नमस्ते मंडळी, आज मी आलो आहे साईबाबांचं दर्शन घ्यायला आणि हे मंदिर आहे आपल्या मुंबईमध्ये मालाड या ठिकाणी. चला तर घेऊया साईबाबांचं दर्शन. मंदिरात सुरुवातीलाच बाप्पाची अशी छोटी मूर्ती दिसते. मूर्तीकडे बघता क्षणी खूप छान आणि प्रसन्न असं वाटतं. आणि मंदिरात आत आल्यावर छोट्या छोट्या देवी देवतांच्या अशा मूर्त्या आहेत आणि इथे आल्यावर खूप प्रसन्न आणि शांत असं वाटतं. तर तुम्हाला काही विशिष्ट वाराला दर्शन घ्यायचं असेल तरी तुम्ही इथे येऊ शकता. सोमवारी तुम्ही शंकराची पूजा करू शकता, शनिवारी हनुमंताची पूजा करू शकता, गुरुवारी साईबाबांचं दर्शन घेऊ शकता आणि दत्तगुरूंचं सुद्धा घेऊ शकता. असं विविध देवी देवतांनी नटलेलं हे मंदिर आहे. इथे आल्यावर खूप प्रसन्न वाटतं. ह्याचा पूर्ण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की या, व्हिजिट करा, खूप प्रसन्न वाटतं. मंदिराच्या पाठच्या परिसरात सुद्धा तुम्हाला छोटी छोटी मंदिरं दिसतील. हे बघा, हे नवग्रह मंदिर आहे. इथे येऊन तुम्ही नवग्रहांची पूजा करू शकता. त्याच्याच बाजूला नागदेवता मंदिर आहे. इथे नागपंचमीच्या दिवशी खूप गर्दी असते आणि तुम्ही पण इथे येऊन नागदेवताचं दर्शन घेऊ शकता. हा मंदिराचा पूर्ण पाठचा परिसर आहे. हे मंदिर खूप भव्य आणि खूप मोठं असं आहे. आल्यावर खूप प्रसन्न वाटतं. हे शीतलादेवी मंदिर आहे. असे छोटे छोटे मंदिरं पाठच्या बाजूला आहेत. त्याच्याच बाजूला शिव मंदिर आहे, शंकराची पिंडी आहे. इथे येऊन सोमवारी तुम्ही दूध वगैरे अर्पण करू शकता आणि शंकराचं दर्शन घेऊ शकता. तसेच त्याच्या बाजूला शनी मंदिर आहे. शनिवारी इथे येऊन ते तेल वगैरे तुम्ही अर्पण करू शकता आणि जरी तुम्हाला शनी अभिषेक करायचा असेल तोही तुम्ही करू शकता. तुम्हाला मंदिरातर्फे सगळी सामग्री पुरवली जाते. या मंदिरात शिव अभिषेक, शनी अभिषेक आणि सत्यनारायण पूजा होते आणि लागणारी जी काही सामग्री आहे ती तुम्हाला मंदिरातर्फे दिली जाते. प्रत्येक सोमवारी शिव अभिषेक केला जातो, प्रत्येक शनिवारी शनी अभिषेक केला जातो आणि पौर्णिमेला सत्यनारायण पूजा केली जाते. आणि जर लागणारी जी काही सामग्री आहे ती मंदिरातर्फेच दिली जाते. टोटली फ्री ऑफ कॉस्ट आहे, याचे काही चार्जेस नाही आहेत. आणि या मंदिराचे गोविंदधाम म्हणून हॉटेलसुद्धा आहे. तर तुम्हाला शिर्डीला बुकिंग करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट इकडनंसुद्धा बुकिंग करू शकता. तसेच मंदिरामार्फत तुम्हाला मेडिकल सेवासुद्धा दिल्या जातात. बाजारापेक्षा खूप कमीत कमीत किमतीत तुम्हाला इथे मेडिकल सेवा मिळतात. सगळ्या ब्लड टेस्ट वगैरे तुम्ही करू शकता आणि काय विशिष्ट कन्सल्टन्सी पाहिजे तेही तुम्ही घेऊ शकता. तर मंडळी, हा ब्लॉग जास्तीत जास्त